तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, श्रावण महिना म्हणजे भक्तीचा, श्रद्धेचा आणि शरीर मनाच्या शुद्धीचा महिना. पण हा महिना फक्त धार्मिकदृष्ट्या नाही तर आरोग्यदृष्ट्याही खूप खास आहे. आज आपण अशा दहा महत्त्वाच्या नियमांबद्दल बोलणार आहोत, जे जर तुम्ही उपवास करताना पाळले तर तुम्हाला उपवासाचं पुण्य तर मिळेलच, पण त्यासोबत शरीर डिटॉक्स होईल, वेट लॉस करता येईल आणि यासोबत इतरही अनेक शारीरिक फायदे मिळतील. यामध्ये आयुर्वेदाचे शास्त्र, सायन्सचा आधार आणि आपल्या शरीराची ऋतूनुसार गरज लक्षात घेऊन हे दहा नियम जर तुम्ही पाळले तर श्रावणात तुम्हाला पुण्यासोबत आरोग्य सुद्धा मिळेल. चला तर मग वेळ न घालवता थेट विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला उपवास म्हणजे काय हे एकदा आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून समजून घेऊया. अनेकांना असं वाटतं की उपवास म्हणजे फक्त खाणं पिणं बंद करणं, पण खरं बघितलं तर यामागचा अर्थ आणि उद्देश खूप खोल आहे आणि शुद्ध आहे. उपवास या शब्दातच उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणं, म्हणजेच आपण आपल्या आत्म्याच्या, श्रद्धेच्या आणि देवाजवळ जाण्याचा प्रयत्न करतो. हे केवळ धार्मिक परंपरेपुरतं मर्यादित नसून आपल्या शरीराशी आणि मनाशीही नातं जोडणारा एक संपूर्ण शुद्धीकरणाचं माध्यम आहे. आयुर्वेदामध्ये उपवासाला लाघव प्राप्त होण्यासाठी उपयोगी मानलं जातं. लाघव म्हणजे शरीरात एक प्रकारचा हलकेपणा, जो फक्त शरीरात नव्हे तर मनातही जाणवतो. जेव्हा आपण पचन संस्थेला विश्रांती देतो तेव्हा शरीर आपोआप त्याचं स्वच्छतेचं काम सुरू करतं. उपवासाच्या काळात शरीर साचलेला अपचन झालेले द्रव्य, आम किंवा दोष हळूहळू बाहेर टाकत जातं. त्यामुळे शरीराचे जडत्व कमी होते आणि नवचैतन्य तयार होते. याच प्रक्रियेला आयुर्वेदामध्ये आमपाक किंवा शुद्धीकरण असं म्हटलं जातं. या सगळ्यांचा थेट परिणाम आपल्या चयापचयावर होतो, म्हणजेच मेटाबॉलिझम सुधारतं, शरीरामध्ये अधिक ऊर्जा निर्माण होते आणि मनही स्थिर राहतं. म्हणून उपवास हा केवळ आहार नाही तर आरोग्याचा आणि आध्यात्मिक शांतीचा एक सुंदर साधन आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण उपवास करतो पण चुकीच्या पद्धतीने. उपवासामध्ये आपण तळलेले पदार्थ, साखरयुक्त फराळ, तेलकट चिवडा खातो. हे पदार्थ आरोग्याचे नुकसानच करतात. पण जर योग्य नियम पाळले तर उपवास हा तुमचं शरीर डिटॉक्स करतो, वजन कमी करतो, चयापचय सुधारतो आणि तुमचं मनही शांत होतं. मित्रांनो, म्हणून श्रावण महिन्यात उपवास करताना दहा नियम पाळा. पहिला नियम आहे, फक्त उपाशी राहू नका, शारीरिक गरजेनुसार आहार घ्या. आयुर्वेद सांगतो की अतिभुक्तिम अपथ्यमच भुक्तम योग्य हितम स्मृतम, म्हणजेच अतिउपवास किंवा उपासमारी त्रासदायक आहे. त्यामुळे दिवसातून दोन वेळा हलका सात्विक आहार घ्या. उदाहरणार्थ भाजलेली शेंगदाणे, उपवासाचे लाह्या, फळं, ताक किंवा सुकी खजूर.
दुसरा नियम आहे पाणी कमी पिऊ नका, हायड्रेटेड राहा. आयुर्वेदामध्ये उष्णोदक पान म्हणजेच गरम पाणी पिणे उपयुक्त मानलं आहे. हे पचन सुधारतं, टॉक्झिन बाहेर टाकतं आणि फॅट्स वितळण्यास मदत करत असतं. तिसरा नियम म्हणजे नैसर्गिक साखरेचा वापर कमी करा. यामध्ये पांढरी साखर बंद करून गूळ, खजूर, मनुका, मध हे नैसर्गिक गोड पदार्थ वापरा. साखर किंवा पॅकेज्ड शुगर हे उपवासात टाळा. यामुळे शरीरात इन्सुलिन स्पाइक होतो आणि वेट लॉस थांबतो. चौथा नियम आहे तळलेले फराळ टाळा आणि भिजवलेले वाफळलेले अन्न घ्या. उपवासामध्ये साबुदाणाचा वडा, उपवासाचे चिप्स ऐवजी भिजवलेला राजगिरा, भाकरी, उपवासाची खिचडी, शिजवलेला बटाटा अशा पदार्थांचा वापर करा. पाचवा नियम आहे ताजी फळं आणि सुकामेवाचा उपयोग करा. केळं, सफरचंद, पपई, मनुका, बदाम, अंजीर यासारख्या फळांमध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. हे शरीर शुद्ध करतं, पचन सुधारतं आणि वजन कमी करण्यास मदत करत असतं. सहावा नियम आहे उपवासामध्ये दूध आणि ताक यांचं सेवन करा. दुधामध्ये गवती चहा, हळद किंवा साखरविरहित दालचिनी घालून प्यावं. ताक हे वात आणि पित्त संतुलित करतं. आयुर्वेदानुसार उपवासात हे उत्तम पेय आहे. मित्रांनो, सातवा नियम, वेळेवर झोप घ्या. उपवासामध्ये रात्री दहा पूर्वी झोपणं आणि दिवसभर स्क्रीन टाइम कमी ठेवणं आवश्यक आहे. शरीर डिटॉक्स करताना झोपेची भूमिका खूप महत्त्वाची असते. आठवा नियम, उपवासाचे नियम दिवसाच्या वेळेनुसार पाळा. सकाळी फलाहार, दुपारी सूप किंवा ताक, संध्याकाळी अल्प जेवण असा उपवास दिनक्रम ठेवा. यामुळे रक्तातील साखर सुद्धा नियंत्रणात राहते. नववा नियम, हळद, जिरे, ओवा हे नैसर्गिक औषध म्हणून त्यांचा वापर उपवासामध्ये करता येतो. पचन सुधारण्यासाठी उपवासामध्ये हळद टाकलेलं दूध, जिरे ओव्याचं पाणी, सुंठयुक्त चहा याचा वापर करा. आयुर्वेदामध्ये याला अग्निदीपन असे म्हणतात, म्हणजेच पचनतंत्र मजबूत करणारे पेय. उपवास करताना पाळावयाचा दहावा आणि शेवटचा नियम तो म्हणजे योग आणि प्राणायाम करा. यामुळे उपवासाची ताकद वाढते. उपवासामध्ये त्राटक, अनुलोम विलोम, भ्रामरी प्राणायाम यासारखे श्वासाचे व्यायाम केल्यास शरीर आणि मन दोघंही डिटॉक्स होते. या प्रक्रियेमुळे फक्त भूक दबत नाही तर शरीरामध्ये एक नवा ऊर्जेचा प्रवाह निर्माण केला जातो. मित्रांनो, वैज्ञानिक दृष्टिकोनातून उपवास करणे का फायदेशीर आहे याचे काही रेफरन्सेस आपण इथे समजून घेऊया. जर्नल ऑफ न्यूट्रिशन या दोन हजार एकोणीसच्या अभ्यासानुसार इंटरमिटंट Fastingमुळे शरीरामध्ये ऑटोफॅगी सुरू होते, म्हणजेच शरीर आपले मृत पेशी साफ करतं आणि नवीन पेशी तयार करायला लागतं. हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या संशोधनानुसार उपवासामुळे मेटाबॉलिक हेल्थ सुधारतो, रक्तातील साखरेचं प्रमाण संतुलित राहतं आणि वजन कमी करण्यास मदत होते. आयुर्वेदात उपवास म्हणजे लंघन, जे शरीरातील अग्नी जागृत करतो, आम म्हणजेच टॉक्झिन्स वितळतो आणि त्रिदोषांना संतुलित करतो. मित्रांनो, उपवास केवळ पोटासाठी नाही तर मनासाठी सुद्धा आहे. ध्यान, मंत्रोपचार, पवित्र भावना यामुळे मन स्थिर होतं, स्ट्रेस कमी होतो. श्रावण महिना हा शंकराला अर्पण असलेला महिना आहे, म्हणून पवित्र मनाने, शुद्ध शरीराने आणि समतोल आहाराने जर उपवास केला तर याचा मानसिक आणि आध्यात्मिक फायदा निश्चित होतो.
मित्रांनो, शेवटी इतकंच सांगावंसं वाटतं की उपवास हा केवळ धार्मिक परंपरा नाही, तर तो आपल्या संपूर्ण जीवनशैलीचा आरसा असतो. आपण या काळात केवळ अन्नावर नियंत्रण ठेवत नाही, तर आपल्या इच्छांवरती, सवयींवरती आणि मनाच्या चंचलतेवरती सुद्धा नियंत्रण ठेवत असतो. आणि हे करण्यासाठी एक साधन म्हणून उपवासाकडे पाहणं गरजेचं आहे. श्रावण महिन्याचा अर्थच आहे आपल्या आंतरिक शक्तीला जागवणं, शरीराला नको त्या गोष्टींपासून दूर ठेवणं आणि जे हितकारक आहे ते समजून घेऊन स्वीकारणं. हा काळ आहे स्वतःला शुद्ध करण्याचा, शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर नेण्याचा. तुम्ही जर हे दहा नियम मनापासून आत्मसात केले तर उपवासाचं पुण्य तर मिळेलच, पण त्यासोबत शरीराची प्रतिकारशक्ती वाढेल, मन स्थिर राहील आणि जीवनात एक नवचैतन्य येईल. मित्रांनो, आयुर्वेद आपल्याला उपवासाचं तत्वज्ञान शिकवतो, जिथे अन्न, पाणी, झोप, श्वास आणि विचार हे सगळं संतुलित आणि सुसंस्कृत असतं. म्हणूनच या श्रावणात उपवास करताना फक्त खाणं एवढ्यावर थांबू नका. समजून आणि प्रेमाने आपल्या शरीराशी संवाद साधा, कारण जेव्हा उपवास योग्य पद्धतीने केला जातो तेव्हा तो तुम्हाला केवळ पुण्यच नाही तर दीर्घकाळ टिकणारं आरोग्य आणि शांत मनही प्रदान करत असतं. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.